नमस्कार मी किरण मार्गदर्शक गणेश सातपुते आज आपण तळेगाव परिसरातील केवटेमाळा या ठिकाणी आलो आहोत ज्या शेतकऱ्यांनी किरण टेक्नॉलॉजी वापरून ऊस पिकामध्ये काय बदल झाला या पण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नमस्कार नमस्कार तुमचं नाव गाव पत्ता सांगा बरं माझं नाव हेमंत कुंडली कोल्हे तळेगाव डोंबरे केवटेमाळा तालुका शिरूर जिल्हा पुणे पण ही तुम्ही आता किरण टेक्नॉलॉजी तुमच्या हातात आहे ही कोणाच्या माध्यमातून मिळाली गणेश दत्त भुजबळ यांच्या माध्यमातून मिळाले हो बरं आता तुम्ही किती एकर साठी टेक्नॉलॉजी वापरली सव्वा दोन एकर साठी वापरली हो बरोबर ना किती म्हणजे ऊस लावल्यानंतर किती महिन्यानी वापरली ऊस लावल्यानंतर अडीच महिन्यानंतर वापरली अडीच महिन्यानंतर वापरली हो बरोबर ना आता आपण हा ऊस पाहू शकतो तुम्हाला वापरल्यानंतर पहिला जमिनीमध्ये काय बदल झाला जमिनी थोडी भुसभुशीत झाली पहिल्यापेक्षा होय पण आता हा पाहू शकता ऊस आता किती कांड्यावरती हा आता हा कांड्यावरती ना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस एकवीस बावीस तीस चोवीस कांड्यावरती चोवीस कांड्यावरती उषे हो हा आता किती महिन्याचा उजा झालेला आहे हा अकरा महिन्याचा उस झाला अकरा महिन्याचा उजा झालेला आहे बरोबर ना आज आपण पाहू शकता पेऱ्याचं अंतर पण पाहू शकतो तुम्ही दाखवा पेऱ्याचं अंतर कसं आहे म्हणजे पेरचा अंतर जर पाहिलं तर प्रत्येक पेर एक आहे बरोबर चांगली आहे बरोबर हा ऊस आठ साल आहे बरोबर ना आता नेहमी आपल्याला आड साली ऊस किती अवरेज निघतंय एकरी एकरी ऐंशी पंच्याऐंशी टन निघते ऐंशी पंच्याऐंशी ऑवरेज निघते आता तुम्हाला हा ऊस पाहून काय वाटतंय किती अवरेज निघू शकतं हा शंभर ते एकशे दहा टनापर्यंत ऑवरेज वाटतंय निघा एकशे शंभर एक एक ते एकशे दहा टना पण आवर निगन हे तुम्हाला पूर्ण म्हणजे खात्री वाटते ऊस सगळं आज पाहून या शेतकऱ्यांनी पूर्ण हे पाहू शकतात दोन साठी पूर्ण केरणचं मार्गदर्शन घेऊन त्याच्या ऊस पिकामध्ये चांगला बदल केलेला आहे तुम्ही जे आपल्या परिसरामध्ये पुणे जिल्हा असेल शिरूर तालुका असेल या परिसरात जे ऊस उत्पादक शेतकरी आहे यांसाठी तुमचा काय सल्ला असेल सगळ्यांनी माझं म्हणणे केरण टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे जमीन पण भुसभुशीत होती आणि ऊसाचं पेराचं अंतर वगैरे चांगलं वाढत होते बरोबर म्हणजे तुम्ही नेहमी नेहमी ऊस करता त्यामध्ये जे रासायनिक खताचा वापर करता त्याच्यामध्ये तुम्ही फक्त ही केरण टेक्नॉलॉजी ॲडिशनल करून हा तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळाला हो oh. तुम्ही केरन कंपनीला जी माहिती दिली मी केरण कंपनीकडनं तुमचा आभार व्यक्त करतो धन्यवाद